नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले MARATHI TECHNIKS या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेऊन विवाह करणाऱ्या नवविवाहित दाम्पत्यांना कन्यादान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानाच्या रकमेमध्ये वाढ करण्यात आली आहे. ती वाढ नेमकी किती करण्यात आलेली आहे, याचा लाभ कोणत्या लाभार्थ्यांना होणार आहे, त्याबाबतच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेऊन विवाह करणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय व विशेष मागास प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यांसाठी वित्तीय सहाय्य अंतर्गत कन्यादान योजनेतील लाभार्थींच्या अनुदानात वाढ करण्याबाबतचे हे परिपत्रक दिनांक 18 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यासाठी अर्थसहाय्य कन्यादान योजना या योजनेअंतर्गत नवविवाहित दाम्पत्यांना अनुदान म्हणून रुपये 20,000 इतकी रक्कम व विवाह सोहळा आयोजित करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना प्रोत्साहनात्मक अनुदान म्हणून रुपये 4,000 देण्यात येत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिनांक 20 मे 2023 रोजी पालघर येथील सामूहिक विवाह सोहळ्यादरम्यान सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेऊन विवाह करणाऱ्या दाम्पत्यासाठी देण्यात येणाऱ्या अनुदानात रुपये 25,000 पर्यंत वाढ करण्याबाबत घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने महिला व बालविकास विभागांतर्गत शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजना अंतर्गत नवविवाहित दाम्पत्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात रुपये 25,000 व सामूहिक विवाह राबविणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना रुपये 2,500 एवढे प्रोत्साहनात्मक अनुदान देण्यास दिनांक 13 मार्च 2024 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आदिवासी विकास विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग तसेच इतर विभागांमार्फत राबविण्यात येणाऱ्या उपरोक्त योजनेशी समरूप असलेल्या विवाह योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानात महिला व बालविकास विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार वाढ करण्यास मान्यता दिलेली आहे. माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीतील निर्णयाच्या अनुषंगाने या विभागांतर्गत सुरू असलेल्या कन्यादान योजनेच्या लाभार्थींना देण्यात येणाऱ्या अनुदानात वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या संदर्भातला शासन निर्णय इथे दिलेला आहे बघा. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यासाठी अर्थसहाय्य कन्यादान योजना या योजनेअंतर्गत देण्यात येत असलेल्या अनुदानात वाढ करण्याच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 1 येथे नमूद शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेणाऱ्या इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग व विमुक्त जाती भटक्या जमाती या प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यांना सध्या रुपये 20,000 इतके अनुदान वधूचे वडील, आई किंवा पालकाच्या नावे अधोरेखित धनादेशाद्वारे देण्यात येते. सदर अनुदानात रुपये 25,000 पर्यंत वाढ करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत स्वयंसेवी संस्थांना प्रोत्साहनात्मक अनुदान म्हणून प्रति जोडपे रुपये 4,000 इतके अनुदान देण्यात येते. तथापि सदरच्या अनुदानात कोणताही बदल नाही. इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथे नमूद शासन निर्णयातील परिशिष्ट अ, ब, क व ड प्रमाणे पात्रतेचे निकष, विवाहाची माहिती सादर करण्याचा विहित नमुन्यातील प्रस्तावाचा नमुना, हमीपत्र व प्रतिज्ञापत्र इत्यादी बाबी यापुढेही कायम राहतील. इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथे नमूद शासन निर्णयामध्ये सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेणाऱ्या मागासवर्गीय दाम्पत्यांना वस्तू स्वरूपात देण्यात येणाऱ्या अनुदानाची रक्कम वधूचे वडील, आई किंवा पालकांच्या अधोरेखित धनादेशाद्वारे म्हणजेच क्रॉस चेकने लग्नाच्या दिवशी देण्यात यावी अशी तरतूद आहे. आता त्यात बदल करून अनुदानाची रक्कम थेट लाभार्थी हस्तांतरण म्हणजेच DBT पद्धतीने लाभार्थींच्या खाती जमा करण्यात यावी अशी तरतूद या शासन निर्णयाद्वारे करण्यात येत आहे. सदर सुधारित तरतुदी शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून लागू होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचे अपडेट, सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेऊन विवाह करणाऱ्या नवविवाहित दाम्पत्यांना कन्यादान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानाच्या रकमेमध्ये वाढ करण्यात आली आहे. सदरील वाढ ही रुपये 25,000 इतकी करण्यात आली असून याचा लाभ विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यांना होणार आहे. त्याबाबतचं एक महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.